शरद पवारांबाबत आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात आहे. शहादा येथील तापी रेसिडेन्सी ग्रुप या व्हॉट्सअप ग्रुपमधील नानकोर गुरुजी या इस्माने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्याबाबत बदनामीकारक व आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केल्याने सदर इस्मावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी शहादा येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे पदाधिकारी शांतीलाल साळी, डॉक्टर तुषार सणांचे, आत्माराम नगराळे, वसीम खाटीक व अनेक कार्यकर्त्यांनी शहादा पोलीस ठाण्यात जाऊन तक्रारी अर्ज दाखल केला असून सदर इस्मावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
आज सकाळी फेस व्हॉट्सअपवरती शहादा शहरातील तापी रेसिडेन्सी येथील एक शिक्षकाने व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती एक आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केली. त्यामध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यामध्ये यांच्यावरती जातीवाचक पद्धतीने एक पोस्ट व्हायरल केली. त्यामध्ये त्यांनी महाराष्ट्राची माचीस आणि महाराष्ट्रात जाती जातींमध्ये भांडण लावणारी माचीस असा उल्लेख त्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याविषयी केला. शरदचंद्रजी पवार साहेब यांचं महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये काय योगदान आहे हे सर्वांना माहिती आहे आणि अशा पद्धतीने एका सुशिक्षित माणसाने असे व्हॉट्सअपवरती पोस्ट करणे ही निर्लज्जपणाचे त्यांचं लक्षण आहे. अशा व्यक्तीवरती तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि भविष्यात अशी कोणी घाण कृत्य जे चीड निर्माण करेल आणि कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या जातील अशा पद्धतीची पोस्ट व्हायरल करणार नाही याची प्रशासनाकडे आम्ही आज निवेदन देऊन मागणी केलेली आहे. त्यांच्यावरती कडक कारवाई करून त्यांना अटक झाली पाहिजे अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नंदुरबार जिल्ह्याच्या तर्फे मागणी आहे.
गुरुजी या नावाच्या एक सेवानिवृत्त शिक्षकाने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या बाबतीत एक जाती जातीत समाजा समाजामध्ये एक आग लावण्याचा आणि काडी लावण्याचा अशा प्रकारचा आक्षेपार्ह आणि पवार साहेबांच्या बदनामीकारक एक पवार साहेबांचा फोटो असलेली आगपेटी वर फोटो असलेली आगपेटीची काडीसकट व फोटो असलेला फोटो त्यांनी तापी रेसिडेन्सी नावाच्या एका उच्चाभ्रू सोसायटीच्या ग्रुपवरती एका निवृत्त शिक्षकाने ही पोस्ट व्हायरल केली. ते सुशिक्षित असून निवृत्त शिक्षक आहेत, त्यांना त्या बाबतीत काय कायदा आणि सुव्यवस्था आहे हे माहीत असून देखील त्यांनी जाणीवपूर्वक ही पोस्ट व्हायरल केली आणि त्याच्या मागे त्यांचा हेतू काय होता, आमच्या पवार साहेबांना त्यांनी बदनाम करावं, आमच्या पक्षाला बदनाम करावं, हाच एक मोठा हेतू असला पाहिजे असं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची भावना आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या ही पोस्ट त्यांनी व्हायरल केल्यानंतर कार्यकर्त्यांची भावना दुखावली आहे, महाराष्ट्राच्या जनतेची भावना दुखावली आहे. म्हणून ह्या नानकोर गुरुजी नावाच्या सेवानिवृत्त शिक्षकावर शिक्षकाला आमचं आव्हान आहे की त्यांनी जे पोस्टमध्ये व्हायरल करून जो अर्थ लावला आहे ते त्यांनी सिद्ध करावा, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा अशा प्रकारचा आम्ही त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला, शहादा पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून पोलीस अ, महाशय पोलीस निरीक्षक यांनी त्यांना अटक करावी आणि आम्ही कार्यकर्ते सर्व हे करून त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा देखील दावा दाखल करणार आहोत.